बिबटे अ, या संदर्भात देखील आपण एक अ, विधान केलेलं होतं. आता या उपाययोजनांसंदर्भात काय सरकारकडनं पावले उचलली जात आहेत काय?
बघा, पूर्वी बिबट्या हा वन्यजीव होता, आता तो वन्यजीव नसून ऊसाचा जीव आहे. म्हणजे वनापेक्षा ऊसाच्या मध्ये या बिबट्यांची पैदास झाली आणि त्यांची वाढ झाली. बिबट्या हे शेड्यूल एक मध्ये येतं, आता ते शेड्यूल दोन मध्ये करण्यासाठी प्रस्ताव केंद्रीय वन खात्याकडे आम्ही पाठवलेला आहे की जर का उद्या हे वना वन नसेल त्या ठिकाणी असलेली बिबटे याची गणना वन्यजीवमध्ये करू नये अशा प्रकारची भूमिका घेतली. आता शेवटी ते होईल त्या होईल, परंतु केंद्र सरकारच्या वन विभागाकडून वन्यजीव विभागाकडून बिबट्यांची नसबंदी करण्याकरता परवानगी मिळालेली आहे, परंतु ती फार कमी प्रमाणामध्ये आहे. तर त्याने तीन वर्ष तुम्ही प्रयोग करा, तीन वर्ष सहा महिन्यामध्ये त्याचा रिझल्ट येईल, तो यशस्वी होतो की नाही, आणि तो झाल्यानंतर अधिक संख्येने बिबट्यांची नसबंदी करण्याची निश्चितपणे मनामध्ये आहे आणि तसे प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवले जातील आणि त्याचं नियमन केलं जाईल की प्रत्येक जंगलामध्ये समप्रमाणामध्ये बिबटे राहावेत आणि बिबट्यांना त्यांचं भक्ष्य जंगलामध्ये मिळावं.
हा.
त्याने गावच्या येऊन गावामध्ये कुत्री कुत्री नाही सापडले मग माणसाचा जीव घ्यावा अशा प्रकारची परिस्थिती राहणार नाही, याकरता सगळ्या उपाययोजना चालू आहेत.
याचबरोबर जंगलामध्ये अ, याच बिबट्यांना भक्षक मिळावं या अनुषंगाने एक कोटी शेळ्या किंवा बकऱ्या या सोडण्यासंदर्भातलं जे आपलं विधान होतं, हे नेमकं राज्यभरात कसं म्हणजे नेमकं ते ऍक्शन मागं मागं.
नाही, बाब अशी आहे की जंगलामध्ये हिंसक प्राण्यांना जी भक्ष्य पाहिजे ते भक्ष्य उपलब्ध राहिलेलं नाही. काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वनस्पतींचा अभाव झाला, फलांचा अभाव झाला, म्हणून त्या ठिकाणी जे भक्ष्य हिंसक प्राण्यांचं आहे ते भक्ष्य गावाकडे यायला लागलं किंवा शेतकऱ्यांच्याकडे यायला लागलं. आणि म्हणून त्या ठिकाणी असं ठरवलं की समजा प्रस्तावित करा की उद्याला भविष्यकाळामध्ये चार लोकांचा जर जीव गेला तर त्या प्रत्येक जीवागणिक पंचवीस लाख रुपये त्या कुटुंबाला द्यावे लागतात. समजा चार ते एक कोटी रुपये त्या ठिकाणी घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या शेळ्या त्यांच्या त्यांना गळ्यामध्ये टॅग, जसं आपण गावाच्या मध्ये देवाचा नंदी असतो तशा प्रकारचा तो सगळ्या गावाचा नंदी होतो, तशा प्रकारच्या ह्या शेळ्या या तुमच्या मुलाबालांना किंवा तुमच्या कुटुंबाच्या सदस्यांना उपसर्ग बिबट्याचं होऊ नये म्हणून ह्या वन खात्याने सोडलेल्या आहेत, त्याचं तुम्ही रक्षण करा.
आणि अशा प्रकारच्या शेळ्या जंगलामध्ये सोडायचं प्रस्तावित केलेलं आहे. आणि पुणे जिल्ह्यामधल्या जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यामध्ये ती सुरुवात केली असं माझं मत आहे.
या या
आणि अशा प्रकारचे प्रामुख्याने पुणे जिल्हा, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा, कारण भविष्यकाळामध्ये कुंभमेळा येणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारच्या हिंस्र प्राण्यांचा वावर तिथं राहू नये म्हणून वन खातं सतर्क आहे.
ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडने जो प्रश्न उपस्थित केला होता की आफ्रिकेत काही बिबटे सोडण्यासंदर्भात आपण म्हटला होता आणि नेमकं काय आफ्रिकेसंदर्भात कोणाशी काय कनेक्शन?
हे आफ्रिका कनेक्शन काय नेमकं?
नाही नाही बाब अशी आहे की आफ्रिकेमध्ये सिंह आहेत, आफ्रिकेमध्ये वाघ आहेत, आफ्रिकेमध्ये बिबटे नाहीत. अशा प्रकारची inquiry, it is not on record but off the record inquiry झाली किंवा अशा प्रकारची आम्ही मागणी केली तर तुम्ही तशा प्रकारचा विचार कराल का? तुम्ही तुम्ही लेखी मागणी करा, आम्ही त्याचं केंद्र शेवटी ह्या बिबटे दुसऱ्या कुठल्या देशाला द्यायचे असतील आणि राज्याला द्यायचे असतील तरी सुद्धा केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागाची परवानगी घेऊनच करावं लागतं. आता त्यातल्या त्यात आता वंतारामध्ये काही बिबटे स्थलांतरित करण्याच्या अनुषंगानं केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागाची परवानगी मिळालेली, परंतु ते किती येऊन जातील ही संख्या पाहता विविध राज्यामध्ये आणि विविध देशामध्ये याची निश्चितपणे निर्यात करण्याची गरज आहे. त्यातल्या त्यात एकूण सला हा व्याप बघताना केंद्र सरकारला सुद्धा या बाबतीमध्ये निश्चितपणे सतर्क करण्याकरता आपल्या राज्याची स्थिती आहे ती त्यांना कळवली आहे.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ज्यांचा जीव गेला त्यांना सरकारी नोकरीचा असा काही प्रस्ताव आहे का?
नाही नाही बाब अशी आहे की मी शिरूर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी तीन कुटुंबातल्या घटकांचा जीव गेला त्या कुटुंबाच्या लोकांची मी भेट घेतली आणि त्यांचं दुःख बघितल्यानंतर त्या पंचवीस लाख रुपयांनी काही जीव येत नाही. आता कर्ता पुरुष जर घरचा गेला असेल आणि त्यांच्या घरामध्ये सज्ञान जर कोण तरुण असेल तर वन खात्यामध्ये त्याला तुम्ही लगेच सामावून घ्या, योग्य वेळी त्याचा बेसिक डी अलाउन्सेस वगैरे का परमनंट करण्याची भूमिका राज्य शासनाकडे निश्चितपणे मांडली जाईल आणि त्याचा मी आग्रह आहे.
सर, या संदर्भात तुम्ही बैठकही लावणार आहात.
साहेब साहेब
पुढचे सहा दिवस या बैठकीचं नियोजन असेल असं देखील स्पष्टीकरण आहे. कशा बैठका असतील, काय काय नेमकं नियोजन असेल?
आता माननीय महसूल मंत्री बावनकुळेजींनी ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. निश्चितपणे आता त्यांच्याशी मी चर्चा करून की कोकण डिव्हिजन, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश अशा पाच डिव्हिजनच्या सर्वच लोकप्रतिनिधींना बोलून ज्यांना ज्यांना या चर्चेमध्ये स्वारस्य आहे त्या लोकांना आमंत्रित केलं जाईल आणि वन विभागाचे, महसूल विभागाचे किंवा गृह विभागाचे प्रमुख अधिकाऱ्यांच्या समिती चर्चा होईल.
मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी वाघांचं स्थलांतरण जे आहे ते सह्याद्रीमध्ये करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र हे जे वाघ आहेत ते मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याऐवजी कोर झोन मधले वाघ जे आहेत ते ट्रँग्युलाइज करून त्या भागात सोडले जातात, अशी काही माहिती?
बाब अशी आहे की आता दोन हजार मध्ये साधारण एकशे एक वाघ होते, आता दोन हजार पंचवीस मध्ये त्याची संख्या चारशे चव्वेचाळीस पेक्षा ऑफिशियल, माझ्याकडे माहिती अशी अनऑफिशियल पाचशेच्या वरती. आता अशा परिस्थितीमध्ये पाच सात वाघ पश्चिम आपल्या घाटामध्ये आणले म्हणून ती संख्या काही कमी होणार नाही. किंबहुना आता पश्चिम घाटामध्ये दोन वाघांना सोडल्यानंतर आमदारांच्या म्हणजे पत्र आली की बा आमच्याकडे सोडू नका. आता प्रश्न असा की त्यांना जी भीती वाटते त्या त्याची भीती दूर केली जाईल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी वन्यजीव राहील त्या ठिकाणी वनाच्या मध्येच त्यांच्या खाण्यापिण्याची सोय होईल अशा प्रकारचा बंदोबस्त आम्ही करू.
साहेब, पण जिथं संघर्ष वन्यजीव आणि मानवाचा आहे त्याच भागातले वाघ आपण का तिथून ट्रँक्युलाइज करून सोडत नाही?
नाही नाही आता आपली भूमिका ती तेच आहे. आमची शेवटी रिस्क्यू केलेले किंवा जे जखमी झालेले आहेत, जे वन्यजीव त्यांच्या अधिवासामध्ये सोडण्याकरता हरकत नाही अशा वाघांची आणि बिबट्यांची त्या ठिकाणी रवानगी केली जाईल. ओके.
Thank you sir.